जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इक्विप इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन बदनापूर या शाखेवरती आपण आज आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, पाठीमागं आपण राधिका ॲग्रो चाफ कटर चॅम्पियन pro model, जे की गोल्ड मॉडेल पण म्हणतो आपण त्याला, याचा स्टॉक आपल्याकडे संपलेला होता, परंतु आज परत राधिका ॲग्रो chaff cutter gold model champion pro model हे आपल्याकडे अवेलेबल झालेले आहे. तर लवकरात लवकर जालना जिल्ह्यातील शेतकरी संपर्क करा अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूर या शाखेशी. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी नवनवीन आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो, जेणे की शेतीची पद्धत कशी सोपी होईल. शेतकरी मित्रांनो, या मशीनने नक्कीच तुमचा चाराही वाचेल, चाऱ्याची बचत होईल आणि चाऱ्याची बचत होण्याबरोबरच नक्कीच दुधामध्ये वाढ होईल. जेणेकरून या मशीनला दोन एक गेअर दिलेला आहे, हे बघा, लॉंग आणि शॉर्ट करण्यासाठी. याच्यावरती आपण कुट्टीची साईज करू शकतो आणि जनावरांना खाण्यासाठी योग्य अशी कुट्टी आपण या मशीनद्वारे तयार करू शकतो, मुरघास करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही मशीन सध्या आपल्या बदनापूरच्या शाखेवरती उपलब्ध झालेली आहे. बघू शकता तुम्ही, आतमध्ये पण स्टॉक उपलब्ध आहे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक तयार केलेला आहे तुमच्यासाठी. तर लवकर या आणि ह्या मशीन खरेदी करून घेऊन जा आणि आपल्या दूध व्यवसायाला याने नवीन चालना मिळेल. तसेच हिची किंमत वगैरे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ऑफर आपली संपलेली आहे दिवाळीची, तरी पण आपण रेट तेच ठेवलेले आहे अजून. शेतकरी मित्रांनो, <coughs> तीन एच पीची अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एमची हायस्पीडची मोटर या मशीनसोबत देतो आपण आणि इंजन जर लागलं तर इंजन पण भेटतं. मग मोटरसोबत तुम्ही जर मशीन घेतली ही तीन एच पीच्या, तर तुम्हाला ही मशीन मिळणार फक्त आणि फक्त सव्वीस हजार रुपयामध्ये. आणि हीच मशीन जर तुम्ही इंजनसोबत घेतली तर तुम्हाला हीच मशीन मिळणार फक्त आणि फक्त तेवीस हजार पाचशे रुपयामध्ये. म्हणजेच मोटर आणि इंजनवरती दोन्हीवरती सुद्धा ही मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर परत हे चॅम्पियन मॉडेल आहे. चॅम्पियन मॉडेलला सुद्धा तीन एच पीची मोटर चालते आणि इंजन पण चालतं. तर अशा ह्या मशीन आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहे. या मशीनची किंमत राहील फक्त आणि फक्त बावीस हजार रुपये. बावीस हजारामध्ये मोटरवरती पण मिळणार आणि इंजनवरती पण मिळणार. आणि ही मशीन आहे लिटिल मास्टर मॉडेल. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती तीन एच पी मशीन, तीन एच पी मोटर आणि तीन एच पीचं सात एच पीचं पेट्रोल इंजन जोडतो आपण. <coughs> या मशीनचा सुद्धा स्टॉक उपलब्ध झालेला आहे. या मशीनची किंमत राहील फक्त आणि फक्त वीस हजार रुपये. दोन्हीपैकी काही पण घेऊ शकता, मोटर लागली तर मोटर, इंजन लागली तर इंजन. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. स्टॉक थोड्या प्रमाणामध्ये आहे, तर लवकर संपर्क करा. शाखा चालक आहेत शरद काकासाहेब पाटील शिंदे. कॉन्टॅक्ट नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा शहाऐंशी त्र्याऐंशी. व्हिजिट करा, फास्ट ऑफरचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर आपल्या ह्या मशीन खरेदी करा. तसेच भारत ॲग्रो मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्यानंतर इंद्रा चाफ कटर राजस्थान ॲग्रो या मशीनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच आपल्याकडे सर्व प्रकारचे पॉवर रीडर उपलब्ध आहे. पॉवर रीडरमध्ये साडेदहा एच पीचा फार्म केअरचा पॉवर रीडर आहे सेंटर रोटरीमध्ये. त्यानंतर पाच एच पी डिझेलमध्ये आपल्याकडे ए ॲग्रो केअरचं मशीन उपलब्ध आहे. सेंटर रोटरीच याला पण याला चार फुटाचा रोटा येतो. आणि त्यानंतर साडेसात एच पीचं पेट्रोल पॉवर रीडर जे की फार्म केअर कंपनीमध्ये उपलब्ध आहे. भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक दुकानामध्ये आहे. लवकरात लवकर या, मशीन खरेदी करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.